मित्रांनो, परख राष्ट्रीय सर्वेक्षण 2024 हे दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा राबवण्यात येणार आहे. त्यासाठी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन आणि NCERT यांच्या दोघांच्या विद्यमानाने ही परीक्षा महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये राबवली जाणार आहे. मागच्या वर्षामध्ये जी आपण एक्झाम घेतली ती NS NAS national achievement survey, त्यात तीच एक्झाम ही यावर्षी आपल्याला 4 डिसेंबर रोजी घ्यायची. ओके, ही परीक्षा आपल्याला निवडून दिलेल्या शाळांमध्ये घ्यायची. ओके, ज्यांची यादी आपल्या जोडणार, ज्या शाळांमध्ये ही NAS सर्वेक्षण आयोजित केलेलं आहे त्या शाळांमध्ये आपल्याला इयत्ता तिसरी, सहावी आणि नववी या तीन वर्गामध्ये ही परीक्षा घ्यायची. इयत्ता तिसरीमध्ये जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांची ही परीक्षा घेताना त्यात मराठी, गणित आणि पायाभूत क्षमता यांवर आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यांना असे एकूण 45 प्रश्न असणार आहेत. त्यांना दिलेला वेळ हा 90 मिनिटं असेल. त्यानंतर ग्रेड 6 म्हणजे इयत्ता सहावी, त्यांनासुद्धा मराठी, गणित, पायाभूत क्षमता यावर आधारित प्रश्न असतील, पण इयत्ता सहावीसाठी प्रश्नांची एकूण संख्या 51 असेल. वेळ 90 मिनिटे त्यांनाही तसाच सारखाच देण्यात आलेला आहे. त्यानंतर इयत्ता नववी यांच्यासाठी मराठी, गणित, सामाजिक विज्ञान हे तीन विषय असणार आहेत. त्यांना एकूण प्रश्नसंख्या 60 असणार आहे आणि त्यांना दिलेला वेळ हा 120 मिनिटं म्हणजे 2 तास असणार आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो, ही परीक्षा ज्या वर्गामध्ये राबवली जाणार आहे त्या वर्गामध्ये प्रश्न संच येणार आहे. हे प्रश्न संच प्रत्येक वर्गासाठी एकसारखे नसतील. आता इयत्ता तिसरीमध्ये फॉर एक्झाम्पल म्हणून आपण 30 विद्यार्थी असतील, एका वर्गामध्ये 30 विद्यार्थीपेक्षा कमी संख्या असेल तर त्या वर्गावर ही परीक्षा घेण्यात येणार नाही. हे सर्व निकष ज्या शाळेला परफेक्ट लागू होतील त्या शाळा सिलेक्ट केल्या जातात आणि त्यांची यादी तालुका लेवलला पाठवली जाते. तालुक्याहून आपल्याला शाळांना कळवलं जातं. ओके, आतापर्यंत आपल्या शाळांना कळालं असेल. फक्त बेसिक कन्सेप्ट आपल्या शिक्षकांना माहिती असायला हवा, त्यासाठी आजचा व्हिडिओ यात डिटेल माहिती दिलेली. आता या ठिकाणी बघा, इयत्ता तिसरी आपण वर्ग घेतला, त्यामध्ये एकच प्रश्न पत्रिका ही सर्व विद्यार्थ्यांना दिली जाणार नाही, तर त्यामध्ये 6 सेट असणार आहे वेगळ्या वेगळ्या. मग प्रत्येक कोणत्या विद्यार्थ्याला कोणता सेट आला यासाठी एक त्यांनी कोड तयार केलेला आहे. आता इथं बघा, 31 ते 36 हे 6 कोड त्यांनी दिलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की समजा XYZ नावाच्या विद्यार्थ्याला 31 हा अंक असलेली प्रश्नपत्रिका आलेली आहे, कोड असलेली. मग याचा अर्थ असा होतो की 31चा पहिला अंक 3 म्हणजे इयत्ता तिसरी आणि 1 नंबर म्हणजे त्या विद्यार्थ्याला, इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्याला 1 नंबरचा संच मिळालेला आहे. त्यानंतर समजा 33 असेल तर इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्याला 3 नंबरचा संच, असं आपण लक्षात असू द्या. ओके, त्याचनंतर मग या ठिकाणी समजा नववी असेल तर नववीमध्ये 91 ते 98 म्हणजे 8 संच असतील इयत्ता नववीला. तर एखादा विद्यार्थ्याला 93 नंबरचा संच आला तर आपण लक्षात घ्यायचं की 93 हा नंबर नसून 93 हा कोड आहे आणि तो पहिला अंक 9 म्हणजे इयत्ता 9वी आणि ह्या 8 संचापैकी 3 नंबरचा संच त्याला मिळालेला आहे. ओके, याच पद्धतीने तिसरी आणि सहावीला 6-6 संच आहेत आणि इयत्ता 9वीला एकूण 8 संच आहेत. इथपर्यंत आपल्या लक्षात आलं. ओके, त्यानंतर ही जी परीक्षा राबवली जाणार ही कोणत्या शाळांवर राबवली जाणार आहे, तर संपूर्ण भारतामधल्या रँडमली काही शाळा सिलेक्ट केल्या जातील, मग त्या कोणत्याही व्यवस्थापनाच्या असो, ओके, कोणत्याही माध्यमाच्या असो, केंद्रीय शाळा असो, नवोदय शाळा असो, आश्रमशाळा असो, प्रायव्हेट शाळा असो की गव्हर्नमेंट शाळा असो, या शाळा जेव्हा निवडल्या जातील तेव्हा त्या शाळेवर बाह्य यंत्रणा असेल, काही लोक येतील ज्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्यांच्यासोबत 4 प्रकारच्या OMR sheet असतील. आपल्या शाळेवरनं विद्यार्थ्यांकडनं जो रिस्पॉन्स तो गोळा करणार आहे तो सर्व रिस्पॉन्स म्हणजे सर्व उत्तर आपल्याला त्यांना OMR शीटवर घ्यायचे आहेत. कुठेही लेखी पद्धतीचा त्यांनी वापर केला नाही. 99% सर्व रिस्पॉन्स ते करेक्ट करणार आहेत OMR शीटने. ओके, आता या पद्धतीचे OMR sheet या ठिकाणी AT म्हणजे अचिव्हमेंट टेस्ट दिलेली आहे. हा अचिव्हमेंट टेस्टची जी OMR sheet आहे ही आपल्या वर्गावर विद्यार्थ्यांसाठी येणार. इथं बघा एवढ्या नंबर दिला, इथं बुकलेट सेट दिलेला आहे, इथं 31 म्हणजे या ठिकाणी इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्याला 1 नंबरचा संच मिळालेला आहे. ओके, इथपर्यंत लक्षात आलं. आणि इथं स्टुडंट नंबर, मेंबर, ग्रेड ही सर्व माहिती प्रिंटेड येणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा सूचना दिलेली आहे, use only black or blue ball pen, do not use ink and gel pen. आपल्याला इथं gel pen, black pen, sketch pen, सिस पेन्सिल वापरायची नाही, फक्त बॉल पेन यूज करायचा आहे, तोही ब्ल्यू किंवा ब्लॅक. ओके, आता या ठिकाणी बघा स्टुडंट इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, या ठिकाणी एज दिलेली. आता समजा इयत्ता तिसरीचा विद्यार्थी हा 9 किंवा 10 वर्षाचा असेल, समजा फॉर एक्झाम्पल म्हणून आपण 10 वर्ष पाहू, तर इथं 1 आणि इथं 0 लिहिणार. आता या 1चा खाली इथं बघा त्यांनी 2 रिस्पॉन्स दिलेले आहेत, 0 आणि 1. त्यापैकी आपला हा जो 1 आहे हा आपल्याला पूर्ण डार्क करायचा आहे आणि या ठिकाणी 0 आहे म्हणून त्या खालचा जो 0 तो पूर्ण आपल्याला डार्क करायचा आहे. थोडक्यात म्हणजे इथं त्याची एज 10 आहे, कॉम्प्युटर स्कॅन केल्यानंतर हे जे 2 सर्कल आहे हे 2 सर्कल ते डिटेक्ट करणार आहे कॉम्प्युटर. याच पद्धतीने हाईट, वेट हे सर्व आपल्याला सेम पद्धतीने सर्कल जे पूर्ण डार्क करायचे. या ठिकाणी WSM विद्यार्थी म्हणजे स्पेशल नीड म्हणजे विशेष गरजा असलेले विद्यार्थी त्यांची डिटेल इन्फॉर्मेशन इथं दिलेली व खाली जो विद्यार्थी या ज्या पॉईंटमध्ये येत असेल तो पॉईंट आपल्याला पूर्ण डार्क करायचा आहे. शक्यतो नन येणार आहे म्हणजे त्याला कोणतीही डिसेबिलिटी नाही. ओके, त्यानंतर अचिव्हमेंट म्हणजेच विद्यार्थ्यांचा जो रिस्पॉन्स येतो आपल्याला या ठिकाणी आपल्याला कलेक्ट करायचा आहे. आता यात भरताना काही नियम दिले आहेत त्यांनी, ते नियम आपल्याला माहिती पाहिजे आणि भरण्याचा सराव झाला पाहिजे. जोपर्यंत विद्यार्थ्यांचा सराव होत नाही तोपर्यंत या पद्धतीने ॲक्युरेट OMR sheet विद्यार्थी भरू शकत नाही आणि त्यांना उत्तर येत असेल तरीसुद्धा ते कॉम्प्युटरमध्ये जाताना स्कॅन करताना ते चुकीचे उत्तर आहे असं रिस्पॉन्स त्यांचा कलेक्ट केला जातो.
मग या ठिकाणी काय करायचं, इथं बघा ह्या पद्धतीने पूर्ण सर्कल डार्क झालं पाहिजे. ओके, टिकमार्क चालणार नाही, अर्धगोल चालणार नाही. सर्कलच्या बाहेर जर कधी गेलं असेल आपलं पूर्ण डार्क करण्यासाठी काही, तर अर्धगोल असेल तरीसुद्धा चालणार नाही आणि एका प्रश्नासाठी एकच रिस्पॉन्स ग्राह्य धरला जाणार आहे. ओके, आता मग हा सराव विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने द्यायचा, तर QR code आपल्यासमोर दिलेला, हा QR code scan करा. स्कॅन केल्यानंतर आपल्याला हे जे संपूर्ण OMR sheet आहेत हे आपल्याला डाउनलोड करता येतील. डाउनलोड केल्यानंतर आपण यांचे झेरॉक्स काढले तरी विद्यार्थ्यांना सराव देता येणार आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी अजून काही OMR sheet असणार आहे, थोडक्यात म्हणजे PQ sheet असणार आहे, त्यानंतर TQ sheet असणार आहे आणि SQ sheet असणार आहे. हे तीन प्रकारचे शीट आहेत. आता फॉर एक्झाम्पल म्हणून SQ म्हणजे आपल्या शाळेने भरायचं आहे, तर शाळेने म्हणजे आपले प्रिन्सिपल किंवा मुख्याध्यापक असेल त्यांनी भरायचं आहे. ओके, जिथे एक्झाम असणार आहे. मग त्यांनी सर्वात अगोदर इथं शाळेची बेसिक इन्फॉर्मेशन भरायची. त्यानंतर त्यांना एक प्रश्नावली दिली जाणार आहे. जे बाहेरून शिक्षक येतील परीक्षा घ्यायला त्यांच्याकडे OMR sheet असणार आहे आणि त्या OMR शीटला संबंधित प्रश्नावलीसुद्धा असणार आहे. ती प्रश्नावली आपल्याला दिली जाईल. मग प्रश्नावली आपल्याला दिल्या गेल्यानंतर शाळेसंबंधी प्रश्न असतील, व्यवस्थापनासंबंधी प्रश्न असतील, शिक्षकांसंबंधी मल्टी ऑब्जेक्टिव्ह असतील तर मुख्याध्यापकाने ते वाचायचे आणि त्यासंबंधी आपल्या शाळेमध्ये कशा पद्धतीने आपण कार्यान्वित करतो, अभ्यासक्रम, शैक्षणिक साहित्य यासंबंधी असणार आहे. त्या पद्धतीने इथं आपला रिस्पॉन्स म्हणजे आपले उत्तर इथं आपल्याला भरायचे. ओके, आपल्या ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर मी आपल्याला आवश्यक असेल तर सर्व जे प्रश्नावली ते टाकणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असेल, आपण ती लिंक क्लिक करून सुद्धा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकतो. याच पद्धतीने मित्रांनो जे वर्ग शिक्षक असतील इयत्ता तिसरीचे, सहावीचे किंवा नववीचे, त्यांनासुद्धा एक प्रश्नावली दिली जाणार आहे. ओके, आणि OMR sheet दिली जाणार आहे, त्यांनीसुद्धा ही सर्व भरायची. मग यासाठी आवश्यक असलेली जी प्रश्नावली मला मिळाली तर मी ग्रुपवर टाकेल. ओके, याच पद्धतीने अपार IDसाठी जे प्रॉब्लेम येतात त्यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ आणणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.